अ, नमस्कार, मी असलम मुल्ला आपल्याला आता सरळ घेऊन जातोय KARAD शहरातील पाटण कॉलनी येथील माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या निवासस्थानी. पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री यांचा वाढदिवस आज विविध उपक्रमांनी साजरा होतोय. आज सकाळपासूनच माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील तसेच विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच कार्यकर काँग्रेसच्या असंख्य कार्यकर्त्यांनी पाटण येथील माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या निवासस्थानी मोठी गर्दी केली होती. तर आता आपण सरळ जातोय, शुभेच्छांचा जो वर्षाव होतोय ते आता पाहण्यासाठी. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी.
आज KARADचे सुपुत्र आदरणीय पृथ्वीराज चव्हाण बाबा यांचा वाढदिवस आहे. एक आदर्श कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण यांच्यानंतर आदर्श व्यक्तिमत्व हे काँग्रेसचे एकनिष्ठ आणि अभ्यासू असे नेतृत्व, त्यांचाच वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं ज्या व्यक्तीनं पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री असताना देशासाठी अणुकरार राबवण्यासाठी महत्त्वाची भूमिका, कम्प्युटरमध्ये इंग्रजीचं मराठी आणि देवनागरी लिपीत भाषांतर करणारे आदरणीय पृथ्वीराज चव्हाण, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असताना KARAD शहराचा विकास, KARAD दक्षिण उत्तर या ठिकाणी विशेषतः आमच्या परिसरात आमच्या परिसरात सिमेंटचे बंधारे बांधल्यामुळे KARAD उत्तरमधील दुष्काळी भागाला अठ्ठावीस गावांना पाणी पुरवठा होऊन आज बागायत वाढलेला आहे. त्याचं श्रेय पृथ्वीराज चव्हाण बाबांना जातं. एक या पिढीतील आदर्श व्यक्तिमत्व आदर्श व्यक्तिमत्व म्हणून एक या पिढीतला शेवटचा हिरा अजून कार्यरत आहेत. त्यामुळं आपल्याला KARADच्या वैभवात मुख्यमंत्री असताना पारदर्शक कारभार, केंद्रीय मंत्री असताना पारदर्शक कारभार, अनेक दिग्गज नेते भारतातले पक्षांतर केलं ईडीच्या भीतीनं, सीबीआयच्या भीतीनं, कशाच्या भीतीनं, परंतु हा बहादर यशवंतरावजी चव्हाणांच्या विचाराचा वारसा की ज्यांच्या आई प्रेमलाताई चव्हाण ज्यांनी महाराष्ट्रात इंदिरा गांधींना साथ दिली आणि त्यांचे वडील त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी यांना साथ दिली, या अशा नेत्याला अशा नेत्याला सुपुत्राला उदंड आयुष्य लाभो आणि त्यांचे आरोग्य स्थिर हो आणि पुन्हा एकदा KARADकरांना देशाच्या पातळीवर, राज्याच्या पातळीवर नेतृत्व करण्याची संधी मिळो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.
चे माजी मुख्यमंत्री माननीय श्री पृथ्वीराज चव्हाण बाबा यांचा आज सतरा मार्च वाढदिवस आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पाटण कॉलनी येथील त्यांच्या निवासस्थानी वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा होत आहे आणि विविध क्षेत्रातील तसेच सर्व राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते अत्यंत उत्साहाने या ठिकाणी बाबांचं स्वागत करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांना Karad शहर काँग्रेस कमिटी तसेच सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी, सर्व जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी तसेच या ठिकाणी महिला काँग्रेस व विविध काँग्रेस सेलचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आलेले आहेत. त्यांना सर्वांच्या तर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.
आज महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांचा वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी संपन्न होत आहे. आज माननीय पृथ्वीराज बाबांनी सातारा महाराष्ट्रामध्ये एक नवीन अतिशय चांगले निर्णय घेतले. त्यामध्ये एबीसी बँकेसारखा विषय महत्त्वाचा होता. जी एबीसी बँक लॉसमध्ये गेली होती ते माननीय बाबांनी ते बँक बरखास्त करून त्यावर प्रशासक आणला आणि ते जवळजवळ बारा बाराशे कोटी रुपयाला फायद्यात आणली. आणि तसेच माननीय बाबांनी Karad साठी अठराशे कोटीचा निधी दिला. त्यामध्ये एस टी स्टँड, जिल्हा जिल्हा अपर न्यायालय, तसेच एस टी स्टँड, तसेच जिल्हा तसेच भू भूकंप मापक केंद्र जे जगामध्ये जपाननंतर दुसरं आपल्या कराडमध्ये आहे, तसेच आर टी ऑफिस आणि तसेच चार कराडच्या सभोवताली सभोवताली फोर लेनचे रस्ते केले. अशा अनेक मूलभूत सुविधा बाबांनी Karad शहरासाठी राबवल्या. आज बाबांचा वाढदिवस मोठ्या मोठ्या दिमाखाने संपन्न होत आहे. बाबांनी सर्वसामान्य माणसांना ताकद दिली. आमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बाबांनी ताकद देऊन बाबांनी काँग्रेस पक्षाची संघटना वाढवली. त्यामध्ये बाबांच्या घराण्यावर गेल्या तीन पिढ्या त्यांचे पिताजी आनंद स्वर्गीय आनंदराव चव्हाण असतील, स्वर्गीय प्रेमला काकी चव्हाण यांनी हे गांधी कुटुंबाची आज त्यांची तिसरी पिढी त्यांच्याबरोबर प्रामाणिकपणे आहे. बाबांना कित्येक वर्षापासून सबंध देशामध्ये सर्व नेते एक पृथ्वीराज आनंदराव चव्हाण आणि प्रेमिला काकी चव्हाण यांचं जे घराणं आहे गांधी गांधी नेहरू गांधीच्या कुटुंबाची एकनिष्ठ आहे, त्याचं त्याचा एकनिष्ठपणा त्यांनी आतापर्यंत टिकवून ठेवलेला आहे.
आदर्श व्यक्तिमत्व आदर्श व्यक्तिमत्व म्हणून एक या पिढीतला शेवटचा हिरा अजून कार्यरत आहेत.
बाबांना मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यामुळं.
चे माजी मुख्यमंत्री माननीय श्री पृथ्वीराज चव्हाण बाबा यांचा आज सतरा मार्च वाढदिवस आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पाटण कॉलनी येथील त्यांच्या निवासस्थानी वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा होत आहे आणि विविध क्षेत्रातील तसेच सर्व राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते अत्यंत उत्साहाने या ठिकाणी बाबांचं स्वागत करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांना Karad शहर काँग्रेस कमिटी तसेच सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी, सर्व जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी तसेच या ठिकाणी महिला काँग्रेस व विविध काँग्रेस सेलचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आलेले आहेत. त्यांना सर्वांच्या तर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.
आज महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांचा वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी संपन्न होत आहे. आज माननीय पृथ्वीराज बाबांनी सातारा महाराष्ट्रामध्ये एक नवीन अतिशय चांगले निर्णय घेतले. त्यामध्ये एबीसी बँकेसारखा विषय महत्त्वाचा होता. जी एबीसी बँक लॉसमध्ये गेली होती ते माननीय बाबांनी ते बँक बरखास्त करून त्यावर प्रशासक आणला आणि ते जवळजवळ बारा बाराशे कोटी रुपयाला फायद्यात आणली. आणि तसेच माननीय बाबांनी Karad साठी अठराशे कोटीचा निधी दिला. त्यामध्ये एस टी स्टँड, जिल्हा जिल्हा अपर न्यायालय तसेच एस टी स्टँड तसेच जिल्हा तसेच भू भूकंप मापक केंद्र जे जगामध्ये जपाननंतर दुसरं आपल्या कराडमध्ये आहे, तसेच आर टी ऑफिस आणि तसेच चार कराडच्या सभोवताली सभोवताली फोर लेनचे रस्ते केले. अशा अनेक मूलभूत सुविधा बाबांनी कराड शहरासाठी राबवल्या. आज बाबांचा वाढदिवस मोठ्या मोठ्या दिमाखाने संपन्न होत आहे. बाबांनी सर्वसामान्य माणसांना ताकद दिली. आमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बाबांनी ताकद देऊन बाबांनी काँग्रेस पक्षाची संघटना वाढवली. त्यामध्ये बाबांच्या घराण्यावर गेल्या तीन पिढ्या त्यांचे पिताजी आनंद स्वर्गीय आनंदराव चव्हाण असतील, स्वर्गीय प्रेमला काकी चव्हाण यांनी हे गांधी कुटुंबाची आज त्यांची तिसरी पिढी त्यांच्याबरोबर प्रामाणिकपणे आहे. बाबांना कित्येक वर्षापासून सबंध देशामध्ये सर्व नेते एक पृथ्वीराज आनंदराव चव्हाण आणि प्रेमिला काकी चव्हाण यांचं जे घराणं आहे, गांधी गांधी नेहरू गांधीच्या कुटुंबाची एकनिष्ठ आहे, त्याचं त्याचा एकनिष्ठपणा त्यांनी आतापर्यंत टिकवून ठेवलेला आहे. बाबांना मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.